Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कबनूर ग्रामपंचायतीमध्ये आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत विकास कामांची आढावा बैठक संपन्न. कबनूर ग्रामपंचायतीमध्ये आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या उपस्थितीत विविध विकास कामाचा आढावा घेण्यासाठी बैठक पार पडली. यावेळी जल जीवन योजना, घरकुल योजना, घनकचरा प्रकल्प यासह अनेक महत्त्वाच्या योजनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेबांनी सद्यस्थितीचा आढावा घेत पुढील कार्यवाहीबाबत मार्गदर्शनही केले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, ग्रामसेवक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.